Hallelujah, praise the Lord. या सकाळच्या वेळेला देवाचं कृपा असो, देवाचा महिमा असो. आणि आज सकाळी वेळ देव मला एक मोका दिलेला आहे, एक संधी दिलेला आहे. मी ख्रिस्ताच्या नावाने तुम्हाला वंदन करतो आणि स्वागत करतो. हे व्हिडिओ कोण कोण पाहतात त्यांना आज देव बोललेला आहे, त्यांच्या जीवनमध्ये चिन्ह चमत्कार होणार आहे. Hallelujah, praise the Lord. आज देव माझ्याबरोबर सांगितले छत्तीस अकरामध्ये, सृष्टी निर्माण केला मी आणि मनुष्याला पाहतो मी. काय? सृष्टी निर्माण केला मी आणि मनुष्याला पाहतो मी. Hallelujah, praise the Lord. मुलानो, मी एक तुम्हाला संधी सांगतो, एक संदेश सांगतो तुम्हाला. हे संदेश देवाचा वचन आहे. तुमचा संदेशाचा हे असं संदेश ऐकून घेतला की तुमच्या जीवनमध्ये खूप पुष्कळ चिन्ह चमत्कार होणार आहे. जो तुम्हाला मुलं नाही आहे पंधरा वर्षापासून, तीस वर्षापासून, आज मी प्रार्थना करणार आहे तुमच्यासाठी. आणि जो कुणाला आरोग्य समस्या आहे त्यांच्यासाठी मी प्रार्थना करणार आहे. आणि जो कुणाला काय त्यांचा आशा आहे त्यांचं पूर्ण करणारा देव आहे. आज मी तुमच्यासाठी प्रार्थना करणार आहे. जो कुणाचं लग्न व्हा नाही त्यांचं लग्न आज देव कृपा करून तुमचं लग्न होणार आहे. आणि जो कुणाचं लग्न तुटलेलं आहे ते लग्न आणि जुडणार आहे. Hallelujah, praise the Lord. आज देव माझ्याबरोबर बोलला, काय म्हटला? अरे मुलगा, उठ आणि प्रार्थना कर. मी प्रार्थना करताना देवाचा आत्मा मला सांगितला, काय सांगितला? हे जग निर्माण केलेला मी आहे आणि ह्या मनुष्याला मी पाहत आहे म्हणून सांगितला. आणि आज मनुष्य मनुष्याला पाहत आहे देवा. तुम्ही काय पाप केला, तुम्ही काय चूक केला देवाकडे सांगा. बाबा मी चूक केलेलं आहे, पप्पा मी चूक केलेलं आहे, मला मी आईच्या मात्र त्या गर्भातनं मी चूक केलेलं आहे, मला तू माफ कर आणि मला शुद्ध कर म्हणून सांगा आणि परमेश्वर तुम्हाला शुद्ध करतो. Hallelujah, praise the Lord. आणि मी एक प्रार्थना करताना असं सांगतो की तुम्हाला तुमच्या घरामध्ये जो कोण तारण होणार नाही, कोण जो तारण नाही होणार, कोण तुम्हाला आडवे येणार, आज येशूच्या नावामध्ये त्याने सगळे तारण होणार आहे. आणि आज मी प्रार्थना करताना देवाचा आत्मा मला सांगितला, अभिषेक माझा मुलगा उठ आणि प्रार्थना करत राहा आणि गरीब लोकांना संदेश सांगत राहा म्हणून सांगितला. आणि मी सांगत राहताना, मी प्रार्थना करताना माझ्या जीवनमध्ये लय कष्ट आले आणि एवढं धमकवलं, मी प्रार्थना करून येशूच्या नावामध्ये धमकवलं. मुलानो, माझ्या ख्रिस्त बांधवांनो, मी एक प्रार्थना करताना देवाचा आत्मा माझ्यावर चालवला आहे. आणि जो देवावर विश्वास करतो तो तो कधीच मरणार नाही आणि जो देवावर विश्वास करतो तो तो कधीच हरणार नाही. Hallelujah, praise the Lord. किती तुम्हाला अडकळ तडकळ येवो, किती तुम्हाला कष्ट येवो, किती लोक तुम्हाला नाकार करो, आज परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद करणार आहे. आणि मी तुम्हाला एक छोटंसं एक प्रार्थना सांगतो. ते प्रार्थनामध्ये देवाचं कृपा असो, देवाचा महिमा असो आणि देवाचं प्रभुत्व तुमच्यावर असो. तो मी आज मी प्रार्थना करताना या हाताकडे पाहून बघा तुम्ही, हे व्हिडिओ कोण कोण पाहत्या त्यांच्या जीवनामध्ये चिन्ह चमत्कार होणार आहे. हालेलुया. अरे ये परमेश्वरा, स्वर्गाचा निर्माण केलेला परमेश्वर, तुला धन्यवाद देतो राजा. देवा, तू मला सकाळी उठून सांगितलास, अभिषेक लेका तू उठ प्रार्थना कर म्हणून. मी आज प्रार्थनामध्ये व्हिडिओ करतायत पप्पा, हे व्हिडिओ कोण कोण पाहतात पप्पा, त्यांच्या जीवनामध्ये चिन्ह चमत्कार होऊन दे परमेश्वरा. त्यांच्या घरामध्ये अडकळ तडकळ जादू ठोना भानामती का आहे येशूच्या नावामध्ये जाऊन दे देवा. परमेश्वरा, तुझा दास बोलताना देवा तिथं काम होणार आहे म्हणून सांगितलंस देवा, तुला धन्यवाद देतो राजा. देवा, ह्या मनुष्याला तू बाहेर पाहत नाही परंतु अंतरंग पाहणार आहेस देवा, तुला धन्यवाद देतो राजा. तू आशीर्वाद कर, कृपा कर, तुझा महिमा ह्यांच्यावर येऊ दे, तुझा आराधना, तुझं कृपा, त्यांचा महिमा स्वर्ग देवदूत लावून दे देवा, तुला धन्यवाद देतो. जो कुणाचा मन मोडलेला आहे देवा, त्यांचं मन मु आज जुडून दे येशूच्या नावामध्ये. कुणाचा आजारी आहे देवा, ते आजारी बरवून दे येशूच्या नावामध्ये. कुणाचा आशा आहे तेव्हा आशा पूर्ण होऊ दे येशूच्या नावामध्ये. कुणाचं लग्न जुडणार नाही, आज लग्न जुडणार आहे येशूच्या नावामध्ये. मी घोषणा करतो देवा, सगळं अडकळ तडकळ आलेलं येशूच्या नावामध्ये मोडून टाकतो. हालेलुया. रिबो रोजिमा मंदला शोकोरिबा रेगाडा रागो दोलोरिया राशेकिरिबा, येशूच्या नावाने मध्ये मोडून टाकतो देवा. हालेलुया. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तू स्पर्श कर देवा, सगळ्याला स्पर्श कर देवा. हे व्हिडिओ कोण कोण पाहते देवा, त्यांच्या जीवनामध्ये चिन्ह चमत्कार होऊन दे येशूच्या नावामध्ये गोड मागतो पिता, आमेन. सारे स्तुती गौरव महिमा तुला मिळते, सारे स्तुती गौरव महिमा तुला मिळते येशूच्या नावामध्ये गोड मागतो पिता, आमेन. Hallelujah, praise Lord. देव तुम्हाला आशीर्वाद करो. आणि हे व्हिडिओ कोण कोण पाहतात त्यांच्या घरामध्ये चिन्ह चमत्कार होणार आहे. आणि मला प्रार्थनाचा मनवी लावून द्यायचं तर व्हॉट्सअप नंबरमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर देतो, seven four eight three four two six one nine zero. Hallelujah, praise Lord, God bless you, amen.